जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्त्रियांना मिळणाऱ्या वर्षाला तीन gas फ्री तर कसे मिळणार आहेत आणि तुम्हाला माहिती कोणत्या योजनेमार्फत मिळणार ते मिळणार आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमार्फत. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का वर्षाला तीन gas फ्री तुम्हाला मिळणार आहे, पण तुमच्यासाठी त्याच्यासाठी प्रोसेस काय लागणार, डॉक्युमेंट काय लागणार, सर्व काही इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहायचा तरच तुम्हाला समजणार आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना काय आणि कोणत्या स्त्रियांना त्यांचा लाभ होऊ शकतो. सर्व काही इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे, ए टू झेड माहिती मी तुम्हाला देणार. तर मित्रांनो मी हा प्रदीप बघे, तुमचं स्वागत करतो special update live चॅनलमध्ये. तर मित्रांनो चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण की असे इंटरेस्टिंग आणि नॉलेजेबल व्हिडिओ आमच्या चॅनलवर तुम्हाला मिळत असतात. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना काय आहे आणि कोणत्या स्त्रियांना लाभ मिळेल जसं की तुम्हाला माहिती आहे का, आणि एका कुटुंबात किती लोकांना हा लाभ मिळणार, आणि तुम्हाला माहिती आहे का कुटुंबामध्ये जर तुमच्या एका कुटुंबामध्ये तीन परिवार असतील, तिन्ही परिवारात जर gas सिलेंडर असेल तर त्या परिवाराला कोणत्या परिवाराला गॅसची सबसिडी आहे ते तीन सिलेंडर कोणत्या परिवाराला मिळणार, सर्व काही इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला सुरू व्हिडिओ सुरू करूया. सर्वात पहिले काय करायला माहिती आहे का, राशन कार्डमध्ये त्या स्त्रियांचं नाव असायला पाहिजे. सर्वात पहिला मुद्दा म्हणजे त्या त्या स्त्रीचं नाव त्या राशन कार्डमध्ये असायला हवं. स्त्रीला सरकारी योजनेतून gas मिळायला हवा, म्हणजे उज्वला गॅस जसा की भेटलेला आहे आणि तो कोणत्या बी कोणता बी असो, एस पी असो, इंडियन असो, कुठल्याही कंपनीचा gas असो, त्या स्त्रियांना gas मिळणार आहे. आणि तुम्हाला gas मिळणार का, सबसिडी थ्रू मिळणार आहे का gas मिळणार आहे, सर्वात जो मोठा प्रश्न असतो तो असतो. तर तुम्हाला काय सबसिडी थ्रू पैसे मिळणार. एक्झाम्पलसाठी तुमच्याकडे तुम्ही कुठे राहता मला सांगा आणि तुमच्या इकडे गॅसची प्राईस काय आहे आणि तुम्ही को कोणत्या गावात राहता आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता ते मला जरूर कळवायचं, कारण की तुमच्या इकडे गॅसची काय प्राईस आहे ते मला जरूर सांगा. तर मित्रांनो माहिती आहे का आमच्या इकडे आहे साडेआठशे रुपये, तुमच्या इकडे काय आहे जरूर सांगा. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का कोणा इकडे हजार रुपये, एक हजारचा gas असेल तर तुम्हाला महिन्याला मतलब माहिती माहिती आहे का एका वर्षाला तीन gas फ्री कशी मिळतील, तुम्हाला वर्षाला तीन हजार तुमच्या बँकमध्ये येतील. आणि याला डॉक्युमेंट काय जोडायचे, तुमच्या बँकमध्ये येतील बरोबर आहे, आणि तेव्हा डॉक्युमेंट काय करायचं तुम्हाला सर्वात पहिले काय करायचे आहे, तुमच्या जे तुम्हाला gas पासबुक येतं त्यामध्ये तुम्हाला सरकारी gas तर मिळाला पाहिजे बरोबर आहे, आणि तुम्हाला त्याची के वाय सी कंप्लीट करायची आहे. के वाय सी कुठं करायची तर मेन इम्पॉर्टंट चीज असते के वाय सी तुम्हाला कंप्लीट करायची तर कुठे करायची, तर मित्रांनो के वाय सी कुठे करायची, जिथून तुम्ही काय करा गॅस एजन्सीतून जिथून gas आणलेला आहे तिथं जायचं, तुम्हाला एक फॉर्म सबमिट करायचा, तिथं फॉर्म सबमिट केला तुम्हाला तिथून न्यायचं आधार कार्ड न्यायचं आहे, आधार कार्ड न्यायचं तुम्हाला ते पासबुक न्यायचं जे तुमच्या तुम्हाला सोबत मिळालं ते पासबुक सोबत न्यायचं आहे, आणि तिथं तुमचं बँक पासबुक नेल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर तिथे ॲड करायचा आहे, कारण की तुम्हाला मेसेज येत येत येतो तिकडून, तो मेसेज तिथं व्हेरिफिकेशन लाग तिथं मोबाईल सोबत लागतो. तर मित्रांनो हे तुम्हाला डॉक्युमेंट तिथे ॲड करायचे, बस तुमची के वाय सी कंप्लीट झाल्यानंतर बँक पासबुक ॲड केल्यानंतर तुमच्या बँकेमध्ये तुमचे गॅसचे पैसे एका वर्षाचे असो किंवा एका महिन्याचे तुमच्या गॅसचे पैसे आणि तुमची सबसिडी थ्रू तुमच्या तुम्हाला पैसे मिळत असते. आणि तुम्हाला माहिती आहे का सबसिडी थ्रू कसे मिळायचे आणि तुम्हाला पहिले सबसिडी मिळत होती का नाही मिळत होती हे बी कळवा. आणि तुमचे कुठलाही प्रश्न असेल तो मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी तुम्हाला माहिती आहे का तशाच व्हिडिओसाठी एक ग्रुप बनवलेला आहे व्हॉट्सअप ग्रुप, तो तुम्ही चेक करू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन देऊन देईन, त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा आणि तुम्हाला त्याच्यावर इंटरेस्टिंग आणि नॉलेजेबल काय आहे कॉन्टेंट मिळत असतात आणि तुमच्या माहितीचे छोट्या बड्या योजना त्याच्यावर मिळतात. तर मित्रांनो अशा व्हिडिओसाठी फॉलो जरूर करा. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.